विकासासाठी लोकशाही आघाडी, यशवंत आघाडी एकत्र या निवडणुकीला आम्ही सामोरं जातो. या शहराचे मूलभूत प्रश्न सोडवण्याकडे या दोन्ही आघाड्यांचा कल राहील आणि शहरातल्या जनतेचा एकंदर कल, त्यांच्या मनातली भावना, या सर्वांचा विचार करून आम्ही सर्व एकत्र आलो आहोत. मी आपल्याला या माध्यमातून खात्री विश्वास देतो, या शहराच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम करू, अशा प्रकारची खात्री या माध्यमातून आम्ही देतो. एक सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे शांततामय सहजीवन आणि या शहरामधला विकासाचा काम या शहरातल्या सर्व जनतेने करावं ही भूमिका. आणि जे पाण्याचा प्रश्न आहे, आपल्याला जाणवत नाही पण भविष्यात अडचणी होऊ नये यासाठी प्रयत्न करणे, वाढत्या लोकसंख्येचा स्वच्छतेचा प्रश्न आहे, घनकचऱ्याचा प्रश्न आहे, त्याचबरोबर पार्किंगचा प्रश्न मोठा आहे, असे अनेक प्रश्न आम्ही समोर येणार, कारण अलीकडच्या काळामध्ये वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते.